नमस्कार मित्रांनो, हाऊस फ्लॅट प्लॉट या आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला काही नवीन प्रोजेक्टबद्दल माहिती देणार आहोत. त्या प्रोजेक्टचं नाव कृष्णाई हाईट्स म्हणून असं दिलेलं आहे. भरपूर रोड लगत हा आपला प्रोजेक्ट आहे, चांगल्या कनेक्टिव्हिटी आहे. तर थर्टी प्लस अॅमेनिटीज असलेला असा मांजरीमध्ये ग्रामपंचायत सँक्शनला पहिल्यांदा असा प्रोजेक्ट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. भरपूर चांगला असा हा प्रोजेक्ट आहे. आठ महिने ते नऊ महिन्याच्या दरम्यान आतापर्यंतचं हे आमचे जे काम चालू आहे, यामध्ये चांगले अशा अॅमेनिटीज दिलेले आहे. फ्लॅट चांगले आहे, मोठे फ्लॅट आहे, टू बी एच के flat आहे, वन बी एच के फ्लॅट आहे. तर मित्रांनो, अशा या चांगल्या पद्धतीचे फ्लॅट आपण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, यामध्ये अॅमेनिटीज भरपूर छान आहे. S R group and promoters यांच्या मार्फत, यांच्या माध्यमातून ही बिल्डिंग उभारण्यात आलेली आहे. तर चांगल्या प्रकारे असे बिल्डिंगचं काम झालं आहे. तर मी तुम्हाला काही यामध्ये आम्ही काही अॅमेनिटीज दिली आहे, तर ते तुम्हाला दाखवू शकतो. तर मित्रांनो, शंभर फ्लॅटची स्कीम असलेला हा आमचा असा चांगला प्रोजेक्ट आहे. तर यामध्ये A wing, B wing, C wing असे प्रत्येकी तीन विंग आपले हे झालेले आहे. प्रत्येकी विंगमध्ये एका फ्लोअरला सहा फ्लॅट आहे, तीस फ्लॅट प्रत्येकी बिल्डिंगमध्ये आहेत आणि सुंदर अशी आपली अशी इमारत होणार आहे. यामध्ये आपण टेरेसवरती लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन, ओपन जिम अशा काही सुविधा दिल्या आहेत आणि बिल्डिंग अतिशय छान व चांगल्या प्रकारे आपले असे काम झालेले आहे. तर लेआउट वगैरे हे आम्ही तुम्हाला पाठवू आणि त्यानुसार आमचा जे काही हा जो प्रोजेक्ट आहे, तर हा पुण्यामधील सुप्रसिद्ध बिल्डर एस आर ग्रुप यांच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट आम्ही हा इथे चालू केलेला आहे. मांजरीमध्ये यांचे असे भरपूर प्रोजेक्ट झाले आहेत. तर पुण्यामध्ये, बारामतीमध्ये सध्या यांचे भरपूर प्रोजेक्ट असे झाले आहेत आणि सध्याला कामही चालू आहे. तर मित्रांनो, आपण तुम्हाला अॅमेनिटीज बद्दल काही तुम्हाला माहिती देऊ. तर मित्रांनो, इथे पूर्ण जेवढे आम्ही हे सगळे अॅमेनिटीज तुम्हाला दिलेले आहेत. तर अॅमेनिटीज मध्ये तुम्हाला अर्थ रेसिस्टंट स्ट्रक्चर असं या प्रकारे आपण दिलेलं आहे. यामध्ये जे पाईपलाईन फिटिंग वगैरे चांगल्या पद्धतीने दिलेले आहे. वॉश बेसन आहे, लाल विटामध्ये बांधकाम आहे, पॉलीकॅप वायर आहे, थ्री ट्रॅक विंडो आपण दिलेला आहे. स्टेनलेस स्टीलचे आपण इथे जिन्यामध्ये रेलिंग्स वगैरे दिलेले आहे. टाइल्स वगैरे पण आपले चार बाय दोनचे आहे. नेम प्लेट आपण यामध्ये तुम्हाला दिलो आहे आणि त्यामध्ये तुम्हाला बाहेरच्या बाजूला एशियनचा चांगल्या कंपनीचा असा पेंट आपण तुम्हाला करून देणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला स्टँडर्ड अशी वॉटर फिटिंग आहे, वॉल कंपाऊंड आहे, लिफ्टची सुविधा आहे, लेटर बॉक्स आहे, ट्रॅकिंग जॉगिंग ट्रॅक आहे आणि आपल्या लहान मुलांना खेळण्यासाठी खाली त्यामध्ये टेरिस गार्डन दिलेलं आहे. सिनियर सिटीजनला बसण्यासाठी खाली चांगली सुविधा दिलेली आहे. वॉटर प्युरिफाय आहे, कॅमेरे दिलेले आहेत आणि आपण बॅटरी बॅकअप यामध्ये दिलेला आहे चांगला. आणि त्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सोसायटीसाठी गणेश मंदिर असं आपण यामध्ये देणार आहोत. तर अशा प्रकारे अशी चांगली आणि सुंदर आपली ही बिल्डिंग ए बी सी अशी तीन विंगची ही बिल्डिंग मांजरीमध्ये पहिल्यांदा काही अॅमेनिटीज आपण यामध्ये घेऊन येत आहोत. तर यामध्ये तुम्ही बुकिंग घ्या. चांगले असे आता आपल्याकडे बुकिंग चांगल्या प्रमाणे झाले आहेत, तुम्हीही बुकिंग घ्या अशी आमची इच्छा. बाकीची माहिती तुम्हाला आम्ही सोयीस्कर तुम्हाला म्हणजे जाऊन आम्ही सॅम्पल फ्लॅट तुम्हाला दाखवू शकतो आणि बाकीच्या तुम्हाला माहिती आम्ही देऊ इच्छितो.
तर मित्रांनो, आता आपण इथं बाहेर येऊन हा जो प्रोजेक्ट हा चालू आहे आपला, हे ए बी सी हे जे विंग चालू आहेत, तर हे काम कुठपर्यंत झालेलं आहे तुम्ही बघू शकता. हे ए विंग आहे, तर हे ऑलमोस्ट आपल्याला एक जानेवारी फेब्रुवारीमध्ये याचं पोझिशन मिळणार आहे. आणि त्यानंतर हे बघू शकता आपण, या साईडला पण दोन बिल्डिंग आहेत. ही ए बिल्डिंग आहे, ही बी आणि सी बिल्डिंग. तर याचं जे फायनल पोझिशन आहे आपल्याला साधारण एक एप्रिलपर्यंत किंवा मेपर्यंत भेटू शकतो. तर आता ह्या कंडिशनमध्ये काम आहे, तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये या पहिल्या टावरचं आपलं पोझिशन मिळणार आहे. तर या ठिकाणी कोपऱ्यामध्ये इथे गणेश मंदिर असणार आहे आणि पूर्ण सोसायटीला वॉल कंपाऊंड असणार आहे. आणि प्रत्येक म्हणजे इथे खाली पूर्ण पार्किंग दिलेली आहे आणि पंचवीस ते तीस फुटाचा हा रोड आहे आणि पूर्ण ड्रेनेज कनेक्टेड आहे. तर मेन रोडपासून एकदम खूप जवळ आहे. तर जवळपास इथे शंभर दोनशे मीटरच्या जवळपास हा रोडपासून जवळ आहे. तर इथे राईट साईडला आपण बघू शकतो केशवनगर रोड आहे, केशवनगर मुंढवा. आणि हा जो आहे तो आपला डायरेक्ट मांजरी गावठाणामध्ये, परत त्यानंतर हडपसरपासून इथं तुम्हाला ॲक्सेस आहे. तर बसची सुविधा आहे इथे, पी एम टी बस वगैरे आहे, पुणे स्टेशन, शनिवारवाडा. तर खूपच छान अशी कनेक्टिव्हिटी आहे इथे. तर हा टोटल वीस गुंठ्यामध्ये प्रोजेक्ट आहे. तर हे बघू शकता. तर आपण इथे खालचा जो स्पेस आहे तर ते पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण ए विंगमध्ये इथं खाली पार्किंगला आलेलो आहोत. तर हे पूर्ण पूर्ण पार्किंगचा स्पेस आहे आणि याच्या व्यतिरिक्त या या विंगमध्ये आपल्याला या ठिकाणी लिफ्ट असणार आहे. प्रत्येक विंगला एक लिफ्ट असणार आहे आणि प्रत्येक बिल्डिंगला दोन बोरवेल मारलेले आहेत, पाणी भरपूर आहे. तर या पद्धतीचं खालचं जे आहे ते स्पेस हे तुम्हाला दाखवत आहे. आणि पहिल्या विंगमध्ये या ठिकाणी आपल्याला गणेश मंदिर दिलेलं आहे इथे कोपऱ्यामध्ये, या साईडला गणेश मंदिर असणार आहे.
तर आता जवळपास आपल्याला जानेवारी फेब्रुवारीमध्ये या टावरचं आपल्याला पोझिशन मिळणार आहे आणि बाकी पूर्ण जे तिन्ही टावर आहेत तिन्ही टावरचं आपल्याला एप्रिल किंवा मेपर्यंत याचं पोझिशन मिळणार आहे. तर आता आपण वर जाऊन जे सॅम्पल फ्लॅट आपल्याकडे आहेत जे की सॅम्पल ते बघण्यासाठी आपण बनवलेले आहेत तिथे, तर ते एकदा बघून घेऊ आपण. आता आपण वर जाणार आहोत. तर हे बघू शकता स्टेनलेस स्टीलमध्ये हे रेलिंग दिलेले आहेत. आणि त्याचनंतर विशेष करून हा जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला या प्रोजेक्टमध्ये भरपूर काही अम्युनिटीज दिलेले आहेत, जसं की टेरेसवरती गार्डन वगैरे दिलेले आहे, म्हणजे ॲनिमेटेड गार्डन आहे. मांजरीमध्ये कुठल्याही प्रोजेक्टमध्ये जे ग्रामपंचायतमध्ये आहे तर कुठल्याही प्रोजेक्टमध्ये हे अम्युनिटीज वगैरे कोणी दिलेलं नाही आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जनरेटर बॅकअप दिलेलं आहे. तर कुठल्याही प्रोजेक्टमध्ये असं हे एवढ्या फॅसिलिटी दिलेलं नाही आहे. तर फर्स्ट हा आपला प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये एवढ्या सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत आणि सर्व अम्युनिटीज दिलेल्या आहेत. तर चला आपण सॅम्पल फ्लॅट बघून घेऊया. तर आता आपण इथे जिन्यामध्ये आलेलो आहे. तर खूप स्पेशियस असा जिना आहे इथे. तर बघू शकता जिन्याची साईज. त्यानंतर आपण इकडे आलो तर एका फ्लोअरवरती मित्रांनो सहा फ्लॅट आहेत आणि आपल्याला मी एका फ्लोअरवरती जे सहा फ्लॅट आहेत त्याच्यामधले सहामधले वन बी एच के एक आहे आणि पाचपैकी एक टू बी एच के आठशे स्क्वेअर फीट आणि बाकी चार टू बी एच के ते साडेआठशे स्क्वेअर फीटचे असे फ्लॅट आहेत. तर हे समोर बघू शकता आपण, हे लिफ्ट आहे आणि प्रत्येक विंगमध्ये या प्रकारची लिफ्ट असणार आहे. आता आपण सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत. तर हा जो आहे तो साडेआठशे स्क्वेअर फीटचा सॅम्पल फ्लॅट आपण इथे बनवून तयार केलेला आहे. तर हे बघू शकता इथे पी ओ पी आणि मॉड्युलर किचन असं म्हणजे सॅम्पलसाठी फक्त बनवलेलं आहे. तर पी ओ पी आणि जे मॉड्युलर किचन जे दिसतंय आपल्याला तर हे फ्लॅटसोबत येणार नाही आहे, जस्ट सॅम्पल म्हणून हे तुम्हाला इथे बघायला मिळतोय. तर हे खूप स्पेशियस असं हे हॉल आहे आणि हॉलला अटॅच ही बाल्कनी दिलेली आहे इथे. आणि पूर्ण लाल विटामध्ये बांधकाम झालेलं आहे, पूर्ण प्लास्टर करून जिप्सम आहे. तर या पद्धतीचं किचन आहे आपलं. तर या प्रकारे तुम्ही पण असं किचन फर्निश करू शकता. आणि या ठिकाणी जे आहे ते बेडरूम असणार आहे, हे कॉमन टॉयलेट बाथरूम, याच्यामध्ये इंडियन टॉयलेट आणि हे एक बेडरूम आहे इथे, हे मास्टर बेडरूम आहे.
मास्टर बेडरूममध्ये पण इथे तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम येणार आहे. इथे भांडे लागणार आहे. वरती पोटमाळे आहेत. तर हा आपण बघितला टू बी एच के flat. आता अजून एक सॅम्पल फ्लॅट आपल्याकडे इथे आहे, तर तोही आपण बघून घेऊया. तो पण साडेआठशे स्क्वेअर फीटचा आहे. दोन्ही पण सेम मिरर फ्लॅट आहेत आणि सेम साईजचे फ्लॅट आहेत. साडेआठशे स्क्वेअर फीट सेलेबल एरिया आहे याचा. तर हे बघू शकता, भलं मोठं असं हे हॉल आहे आणि हॉलला अटॅच बाल्कनी या ठिकाणी. तर मित्रांनो, यासाठी जो कोणी इंटरेस्टेड असेल त्याने आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आता सध्या काही फ्लॅट्स या या टावरमध्ये अवेलेबल आहेत, तर चॉईस फ्लॅट पण तुम्हाला मिळतील. ए आणि सी विंगमध्ये आपल्याकडे फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि एमध्ये आता भरपूर फ्लॅट्स सेल झालेले आहेत आणि आता सीमध्ये पण काही फ्लॅट जात आहेत. तर आपल्याला जर म्हणजे बुक करायचं असेल तर आम्हाला लवकरात लवकर कॉल करा आणि साईट व्हिजिट द्या. आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल आतापर्यंत तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर बेडरूम आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही वीस गुंठ्याची स्कीम आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के flats आहेत. तर जो कोणी इंटरेस्टेड असेल आम्हाला कॉल करू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.